नमस्कार मित्रांनो, CAREER'S HUB TECHNOLOGY या माध्यमातून आपण एक नवीन सिरीज चालू करतोय, GERMAN LANGUAGE TRAINING. जर्मन भाषा गुरु, मराठीतून जर्मन शिकणं आता सोपं. ही जी सिरीज आहे, जे विद्यार्थी गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना जर्मन लँग्वेज शिकण्याची इच्छा आहे आणि परदेशामध्ये जाऊन त्यांना करिअर करायचं आहे, त्यासाठी आपण ही नवीन सिरीज चालू करतो आहे. ज्यांना जर्मन लँग्वेज येते त्यांना प्रचंड संधी उपलब्ध आहेत. तुम्ही जॉब करू शकता आउट ऑफ कंट्रीमध्ये, स्टडीसाठी जाऊ शकता किंवा तुम्हाला जॉब असेल किंवा स्टडीसाठी बॅचलरसाठी जाता येतं. पण जर्मन लँग्वेज इंग्लिशमधून शिकणं थोडं डिफिकल्ट जातं. त्यांना आम्ही हा नवीन सिरीज केलं, त्यांना मराठीमधून जर्मन भाषा शिकवतोय. त्याच्यामध्ये जे लेवल्स असतात, सगळ्यात बेसिक लेवल असतं A1 level. A1 लेवलचे हे सगळे कंटेंट्स आहेत, त्यात ग्रामर टॉपिक्स आहेत. नेक्स्ट असतं A2 असतं, B1 असतं, B2 असतं आणि C1 आणि C2 हे जर्मन लँग्वेजच्या लेवल्स आहेत. आता याचा जो एक्झाम असतं ना, ते एक्झाम कंडक्ट करतं गोईथे इन्स्टिट्यूट. हे जर्मन एम्बेसीचं इन्स्टिट्यूट आहे. गोईथे इन्स्टिट्यूट तुमची ही एक्झाम घेतं. त्या एक्झामचे काही कंटेंट्स आहेत ना, exam as per exam pattern आपण हे तुम्हाला कंटेंट्स कव्हर करतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम पॅटर्न का असणार आहे, जसं तुम्हाला IELTS exam असतं, सेम लाईक IELTS सारखी तुम्हाला एक्झाम असणार आहे. मीन्स लेझन असेल, स्प्रेशन असेल, स्क्रायबन असेल आणि ह्युरन असेल. टोटल मार्क्स असतात 100 मार्काचे आणि तुम्हाला मिनिमम 60 मार्क्स फॉर पासिंगसाठी घालत. हे जे सिक्वेन्स चालू करण्यामागचा आमचा एकच उद्दिष्ट आहे, जे मराठी विद्यार्थी आहेत त्यांना मराठीमधून जर्मन भाषा शिकता यावं, हा आमचा मेन उद्दिष्ट आहे. आणि हे जे सिरीज आहे ना, आपण पूर्ण फ्री ऑफ कॉस्टमध्ये यूट्यूब चॅनलवरती डेली डेली तुम्हाला एक एक लेक्चर अपलोड करणार आहोत. सुरुवातीला असेल greetings, alphabets, numbers, days, part of days, month, season, family, colour, shape, occupation, hobbies, clothes, house, body, direction, introduction आणि डेली रुटीन. हे झालं आपला बेसिक कंटेंट. आणि नेक्स्ट येणार आहे आपली ग्रामर टॉपिक. ग्रामर टॉपिक म्हणजे प्रोनाउन्स असतील, वर्ब्स असतील, आर्टिकल्स आहेत, present tense, past tense, W Phrase, conjugation, modal verb, email writing, SMS writing. हे पूर्ण कंटेंट्स तुम्हाला एका महिन्याच्या आत तुम्ही फटफट जर्मन लँग्वेज बोलू शकता, वाचू शकता. आणि हे सगळं तुम्हाला फक्त आपले हे जर्मन भाषा गुरु हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ येते आणि जेवढे तुम्ही जास्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जे काय आपले विद्यार्थी, गरजू विद्यार्थी आहेत ज्यांना खरंच जर्मन लँग्वेज शिकायची आहे त्यापर्यंत तुम्ही हे चॅनल शेअर करू शकता. चला तर आपण भेटूया नेक्स्ट लेक्चर म्हणजे ग्रेटिंग्स. ओके, डांकशोन.